टेबलावर ठेवलेली कॉफी थंड होत होती. नंदिनीने कॉफी मागवली खरी, पण ती हातात घेऊन पिण्याचं धाडस होत नव्हतं. काळीज एवढ्या जोरात धडधडत होतं, जसं की छातीतून बाहेरच पडेल. कितीतरी वेळा तिने घड्याळात पाहिलं होतं. सहा वाजायला अजून दहा मिनिटं बाकी होती. म्हणजेच ऋषिकेशच्या बायकोच्या येण्याला फारसा वेळ उरला नव्हता. तिचा विचार करताच नंदिनीच्या ओठावर एक मंद हसू उमटलं. कारण तिला ऋषिकेशच्या बायकोचं नावसुद्धा माहीत नव्हतं आणि तरीही फक्त एका फोनवरून नंदिनी तिला भेटायला तयार झाली होती. त्यांनी सहा वाजता भेटायचं ठरवलं होतं, पण नंदिनी पाचपासूनच कॅफेमध्ये येऊन तिची वाट पाहत बसली होती. कधी कॅफेच्या दरवाजाकडे तर कधी कॉफीच्या मगवर असलेल्या स्माइलीकडे ती नजर लावत होती. तेवढ्यात दरवाजा उघडला आणि एक सुंदर, आत्मविश्वासपूर्ण महिला आत शिरली. काही क्षण आजूबाजूला नजर फिरवून ती थेट नंदिनीच्या दिशेने चालू लागली. टेबलाजवळ थांबून विचारलं, तुम्ही नंदिनी आहात का? नंदिनी पटकन खुर्चीवरून उठली. हो, मीच नंदिनी. आणि तुम्ही? हॅलो, मी रागिनी, ऋषिकेशची बायको. हॅलो, प्लीज बसा ना. नंदिनीने समोरच्या खुर्चीकडे इशारा केला. Thanks. रागिनी बसली आणि आपली पर्स टेबलावर ठेवली. नंदिनीने एक हलकंसं हसू दिलं. मला भेटायला आलात त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. पण रागिनीच्या त्या सौम्य वागणुकीकडे दुर्लक्ष करत नंदिनीने विचारलं, तुम्ही काय घ्याल? कॉफीची ऑर्डर दिल्यावर काही क्षण शांततेत गेले. नंदिनी तिरक्या नजरेने रागिनीकडे पाहत होती. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. जशी ती रागिनीची कल्पना करत होती तशी ती नव्हती. ती फारच सुंदर होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत, संयमी भाव होता. पण इतक्या सगळ्यांच्या समोर ती काय बोलणार? तिच्यावर ओरडणार? तिला दोष देणार? तू माझ्या नवऱ्याला प्रेमाच्या जाळ्यात का अडकवलंस? की रडत रडत सांगणार, प्लीज माझ्या नवऱ्याच्या आयुष्यातून निघून जा? पण रागिनीचं असं शांत बसणं नंदिनीला अस्वस्थ करत होतं. काय म्हणणार आहे ती? जे सांगायला आली आहे ते लवकर सांगावं आणि इथून निघून जावं. तेवढ्यात वेटरने कॉफी आणली. नंदिनीने शेवटी धाडस केलं, तुम्हाला मला का भेटायचं होतं? रागिनीने हसून कॉफीचा मग उचलला. चांगला प्रश्न विचारलात. मी वाटच पाहत होते, तू कधी विचारतेस. इतकं निरीक्षण केलंत माझं, आता थोडं संवादही व्हावा. रागिनीचं हे उत्तर ऐकून नंदिनी थोडीशी गोंधळली. ही महिला हुशार आहे आणि आत्मविश्वासाने भरलेली. नंदिनीने मनात कुजबुजून स्वतःला सावरलं. हे बघा, माझ्याकडे वेळ फार नाही. कृपया थेट मुद्द्यावर या. तुम्ही मला इथं का बोलावलं? रागिनी शांतपणे म्हणाली. तुम्ही ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे आणि ऋषिकेश चार दिवसांसाठी शहराबाहेर गेला आहे.
माझ्या माहितीनुसार सध्या तो ना तुम्हाला भेटतो ना तुमचा फोन उचलतो. रागिणी थोडं हसून म्हणाली, मग आज तुमच्याकडे वेळ असायलाच हवा, हो ना? क्षणभर थांबून ती म्हणाली, चला आता मी सरळ मुद्द्यावर येते. मी तुला हे सांगायला आले आहे की तू ऋषिकेशसोबत फक्त तुझा वेळ वाया घालवत आहेस. तो मला म्हणजेच त्याच्या कायदेशीर पत्नीला सोडून तुझ्याशी लग्न करणार नाही. रागिणीचं बोलणं अगदी नंदिनीच्या अपेक्षेप्रमाणेच होते. तिला माहीत होतं रागिणी काहीतरी अशाच प्रकारचं बोलणार. म्हणूनच नंदिनी पूर्ण तयारीनिशी आली होती. किमान या स्त्रीसमोर तरी ती हार मानणार नव्हती. शेवटी चेहऱ्यावर आत्मविश्वास आणत ती म्हणाली, अच्छा, मग तो तुझ्याशी लग्न झालं असूनसुद्धा माझ्याशी रिलेशनशिपमध्ये का आहे? रागिणीने थंडपणे उत्तर दिलं, कारण तो एक मूर्ख, कमजोर आणि भांबावलेला माणूस आहे. सध्या तो रस्ता चुकलाय, पण तो परत आपल्याच घरी येणार आहे. तुझा तो मूर्ख माणूस दिवसातून दहा वेळा मला I love you म्हणतो. नंदिनीने टोला हाणला. मग काय झालं? ऋषिकेश तर चोवीस तासात पन्नास वेळा मला आणि आमच्या मुलाला सोहनला I love you म्हणतो. रागिणी शांतपणे म्हणाली. त्याने मला वचन दिलंय की तो लवकरच तुला घटस्फोट देऊन माझ्याशी लग्न करणार आहे. यावर नंदिनीने पुन्हा ठामपणे सांगितलं. रागिणीने थेट विचारलं, तुझ्या आणि ऋषिकेशच्या या रिलेशनशिपला किती वेळ झाला? दोन वर्ष ना? मग अजूनही त्याने आपल्या त्या पोकळ वचनांच्या दिशेने एक पाऊल तरी टाकलंय का? आजही मी त्याची बायको का आहे? आणि हो, मला माहीत आहे तू काय करतेस. तुला माझ्या आणि ऋषिकेशच्या नात्यात दरी निर्माण करायची आहे. तुला वाटतं का ऋषिकेश मला सोडून पुन्हा तुझ्याकडे येईल? नंदिनीने संतापाने तिला विचारलं. रागिणी हसत म्हणाली, ऋषिकेश मला सोडून तुझ्याकडे कधी गेला होता जो मी त्याला परत बोलवावं? तो आजही माझ्यासोबत माझ्याच जवळ आहे. नंदिनीने तिरस्काराने विचारलं, मग या भेटीचा अर्थ काय समजायचा? माझ्यासमोर एक हताश झालेली बायको बसली आहे का, जी आपल्या नवऱ्याला परत मागण्यासाठी माझ्याकडे भीक मागते? रागिणीने सरळ आणि धारदार उत्तर दिलं, माझ्यासमोर एक आयुष्याला हरलेली बाई बसली आहे. इतकी निराश की दुसऱ्याच्या नवऱ्याला हिसकावून स्वतः दुसरी बायको व्हायला तयार आहे. रागिणीचं हे बोलणं ऐकून नंदिनीचा पारा चढला. तुला काय हवंय? तू मला इथं अपमानित करण्यासाठी बोलावलं आहेस का? रागिणी गालात हसली. मग तू सांग, मी बोलावल्यावर तू इथे आलीस तरी का? तुला अपमानित व्हायचंच होतं का? नंदिनी चिडली होती, पण रागावर नियंत्रण ठेवत म्हणाली, मी इथे तुला विचारायला आले आहे. तू ऋषिकेशला घटस्फोट देण्यास तयार आहेस की नाही? रागिणी शांतपणे म्हणाली, ऋषिकेशने मला घटस्फोट मागितलाच कधी? नाही मागितला तर आता मागेल. आम्ही दोघं लवकरच लग्न करणार आहोत.
रागिणी म्हणाली, स्वप्न पाहणं चांगलं असतं नंदिनी, पण एवढं लक्षात ठेव, स्वप्न जेव्हा उद्ध्वस्त होतात तेव्हा खूप त्रास देतात. नंदिनीने रागाने तिच्याकडे पाहिलं. कोणाचं स्वप्न उद्ध्वस्त होणार आहे हे तर वेळच ठरवेल. रागिणी अजूनही शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही संताप नव्हता. ती नंदिनीच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, तुला वाईट वाटणार नसेल तर एक प्रश्न विचारू? नंदिनीने सहमती दिली. रागिणीने प्रश्न टाकला, तू घटस्फोटित आहेस ना? माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल प्रश्न विचारायचा तुला काहीच अधिकार नाही. रागिणी नंदिनीला रागाने म्हणाली. नंदिनी, मला पूर्ण अधिकार आहे. तू माझ्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करून माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर नेण्याचा पक्का निर्णय घेतलायस आणि मी फक्त एक प्रश्न विचारला, इतकंच. रागिणीच्या या तर्कापुढे नंदिनीकडे काहीही उत्तर नव्हतं. मनातली घालमेल लपवत तिने थंडपणे उत्तर दिलं, हो, मी घटस्फोटित आहे. रागिणीने पुढचा प्रश्न केला, तुझा घटस्फोट का झाला होता? या गोष्टीचा माझ्या आणि ऋषिकेशच्या नात्याशी काहीही संबंध नाही. प्लीज नंदिनी, काही क्षणांसाठी हा कटुता विसरून माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. काय संबंध आहे हे तुला स्वतःलाच कळेल आणि त्या बदल्यात तू मला हवं ते विचारू शकतेस. नंदिनीला उत्तरं द्यायची नव्हती. तिच्या मनात आलं की इथं येणं ही एक चूक होती. पण आता जेव्हा ती इथे आलीच होती तेव्हा माघार घेण्याचा पर्याय नव्हता. हवं असतं तर ती उठून निघूनही गेली असती. पण तिला रागिणीसमोर स्वतःला कमकुवत दाखवायचं नव्हतं. म्हणून तिने आपल्या भूतकाळाची दारं उघडली. माझा नवरा अरुण, त्याचं एका निधी नावाच्या मुलीसोबत अफेअर होतं. जेव्हा मला हे समजलं तेव्हा मी घटस्फोटाचा निर्णय घेतला. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली होती? रागिणीने विचारलं. जवळपास दीड वर्ष. दोन वर्षांपूर्वी घटस्फोट घेतल्यानंतर मी मुंबईला आले आणि मुंबईत आल्यावर तुझी ऋषिकेशशी ओळख झाली आणि मग तुमचं अफेअर सुरू झालं. रागिणीने टोचून सांगितलं. नंदिनीने नजर खाली घातली. शांतपणे उत्तर दिलं, हो. तुला आधीपासूनच माहीत होतं का की ऋषिकेशचं लग्न झालं आहे आणि त्याला एक मुलगा आहे? हो. मी त्यांच्या ऑफिसमध्ये तुमचा तिघांचा फोटो पाहिला होता. काही क्षण रागिणी शांत राहिली. मग ती नंदिनीच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, तू कधी अरुणला परत मिळवण्याचा प्रयत्न केला नाहीस? त्याला इतक्या सहजपणे घटस्फोट का दिलास? नंदिनीला आता स्पष्ट जाणवत होतं की रागिणी तिला आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवायचा प्रयत्न करतेय. पण तिच्या या प्रश्नामुळे नंदिनीला स्वतःचं मत ठामपणे मांडण्याची संधी मिळाली होती आणि ती ती संधी वाया जाऊ देणार नव्हती. तिने ठाम आणि स्पष्टपणे उत्तर दिलं, कारण जो माणूस दुसऱ्या कोणावर प्रेम करतो त्याच्यासोबत नातं टिकवण्याला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून मी त्याला घटस्फोट दिला. तूही ऋषिकेशला घटस्फोट देऊन स्वतःला मोकळं करावं.
Smart move. Ragini कटाक्ष टाकत हसली. पण माझ्यात आणि तुझ्यात एक मोठा फरक आहे. मी अशा बायकांपैकी नाही की पाठ फिरवून पळ काढीन. मी लढणारी बाई आहे, मैदान सोडणारी नाही. काही बायकांवर काहीच परिणाम होत नाही. कुठल्या मातीच्या बनलेल्या असतात कोण जाणे. असं मनात म्हणत नंदिनी मनोमन चिडून गेली. मग ती चिडलेल्या आवाजात म्हणाली, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आता विचारायची पाळी माझी आहे. ठीक आहे, विचार. नंदिनीने रागिणीच्या डोळ्यात नजर रोखत उत्तर दिलं. तुला माहीत असूनसुद्धा की तुझा नवरा माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये आहे, तू माझ्याशी इथे बसून कॉफी का पितेस? रागिणी शांतपणे म्हणाली, या प्रश्नाचं उत्तर तर मी इथे आल्या आल्याच दिलं होतं. मी इथे तुला सांगायला आले आहे की तू ऋषिकेशशी लग्न करणार नाहीस. आणि मी तुला आधीच सांगितलं आहे की ऋषिकेश तुझ्यावर नव्हे, माझ्यावर प्रेम करतो आणि तो लवकरच माझ्याशी लग्न करणार आहे. नंदिनीने कॉफीचा एक घोट घेत पुढचा प्रश्न विचारला, तुला माझी भीती वाटत नाही? तिला वाटलं आता हसण्याची वेळ तिची आहे. पण रागिणी हसत म्हणाली, अजिबात नाही. भीती त्यालाच वाटते जो चुकीच्या मार्गावर असतो. तुला तुझ्या नवऱ्याकडून धोका मिळाला, तू घटस्फोट घेतलास आणि आता दुसऱ्याच्या आयुष्यात स्वतःहून दुसरी बाई होऊन शिरली आहेस. आणि त्यातही तुला पुन्हा एकदा फसवणूकच मिळणार आहे. भीती तर तुला वाटायला हवी नंदिनी. नंदिनीच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात नाहीसं झालं. ती दात ओठाखाली धरत म्हणाली, how dare you. Ragini शांतपणे बसत म्हणाली, फक्त एवढ्यावरूनच तुला इतका राग आला? मी तुझ्यावर टीका केलेली नाही. मी फक्त तुला सत्याचा आरसा दाखवला आहे आणि सत्य कुणाला सहजपणे पचत नाही. तुला वाटतं की मी तुझ्या बोलण्याला घाबरते? नंदिनीने डोळे विस्फारले. रागिणी हसत म्हणाली, तुला घाबरवणं हा माझा उद्देशच नाही आणि हे तुलाही माहीत आहे. तू माझ्यावर खूप अन्याय केलेस, पण मी कधी तुझ्यावर आवाज चढवला का? आरोप लावले का? नाही ना? जर मी ते केलं असतं तर तुलाच माहीत आहे किती लोक तुला चुकीचं आणि मला योग्य ठरवले असते. नंदिनी गप्प झाली. रागिणीने पुन्हा बोलायला सुरुवात केली, मी इथे आले तेव्हापासून तुझ्या तोंडी एकच वाक्य आहे, ऋषिकेश लवकरच माझ्याशी लग्न करणार आहे. पण कधी करणार आहे? फक्त लवकरच म्हणणं पुरेसं नाही नंदिनी. जर ऋषिकेशने मला अजून घटस्फोटच दिलेला नसेल तर तो तुझ्याशी लग्न कसं करणार? कधीतरी तू हे स्वतःला विचारलंस का? नंदिनी काही बोलणार तोच रागिणीने पुन्हा सूर पकडला. ऋषिकेशने तुला नक्कीच सांगितलं असेल की तो माझ्यासोबत खुश नाही. मी त्याचं आयुष्य नरक केलंय आणि तो फक्त आपल्या मुलासाठी मला सहन करतोय. तुला वाटतं का हे सगळं मला माहीत नाही?
तू दिसायला शहाणी आहेस, आयुष्यात बरंच काही पाहिलं आहेस, पण हेही कळत नाही का तुला की ऋषिकेशसारखे पुरुष अशा गोष्टींच्या आधारेच मुलींची सहानुभूती मिळवतात आणि मग प्रेमही? आणि आता तरी सांगू नकोस की तुला माहीत नव्हतं की ऋषिकेश तुझ्याशी खोटं बोलतोय. मी तुला फेसबुकवर शोधून तुझ्याबद्दल सगळी माहिती मिळवू शकते, संपर्कही करू शकते. मग तू आमचे एकही फोटो पाहिले नाहीस का? काही आठवड्यांपूर्वी आमच्या लग्नाचा वाढदिवस होता. ते फोटो पाहूनही तुला वाटलं नाही की आम्ही एकत्र किती आनंदी आहोत? आणि त्यावरून तू ऋषिकेशला काही विचारलं का नाहीस? त्याने तुला सांगितलं असेल ना की मी त्याला न सांगता पार्टी ठेवली होती आणि तो जबरदस्तीने आला. पण खरं सांगते, ती पार्टी ऋषिकेशने माझ्यासाठी ठेवली होती, सरप्राईजसाठी. तू एकदा डोळ्यावरची प्रेमाची पट्टी काढून डोक्याचा वापर करून नीट पाहिलंस तर कदाचित सत्य स्पष्टपणे दिसेल. हे फक्त त्या फोटोपुरतं मर्यादित नाही. कधी स्वतःला विचारलंस का, ऋषिकेश खरंच मला घटस्फोट देऊन तुझ्याशी आयुष्य घालवू इच्छितोय का? त्याने तुला हजार वचनं दिली, पण एक तरी निभावलं आहे का? आज तू माझ्यासमोर त्याच्या बाजूने उभी राहतेस, पण तो कुठे आहे? तो तुझ्यासाठी जगाशी लढायला समाजासमोर उभा ठाकलाय का? त्याने तुला आपल्या मित्रपरिवारात सादर केलंय का? कधी तुझ्या आई-वडिलांशी बोलायला पुढाकार घेतला का? वेळेत सावध हो नंदिनी, अजून काहीही हाताबाहेर गेलेलं नाही. त्याची वचने जितकी बनावट होती, तितकंच त्याचं प्रेमही खोटं आहे. रागिणीच्या प्रत्येक शब्दाने नंदिनीला शहारा आला. तिचे हातपाय गारठले. मन सुन्न झालं. रागिणीचं एक एक वाक्य काळजाला धस करत होतं. हो, ती कटू होती, पण त्या कडवटपणामागे कुठेतरी सत्य लपलेलं होतं. नंदिनी मनातल्या मनात विचारांच्या गुंत्यात अडकू लागली. कितीदा तिने ऋषिकेशला आपापल्या घरच्यांशी भेटायला सांगितलं, पण प्रत्येक वेळी त्याने काही ना काही कारण काढून तिला थांबवलं. जेव्हा तो बायका मुलांबरोबर फिरायला जात असे किंवा एखाद्या कार्यक्रमात सहभागी होत असे आणि नंदिनी त्याच्यावर नाराज होत असे, तेव्हा तो मजबुरीचं शस्त्र उगारून सगळा दोष रागिणीवर टाकत असे. फोटोबाबतही त्याने शंभर खोटं सांगितलं होतं आणि नंदिनीने त्याला रंगेहात पकडलं होतं. पण नातं टिकवण्यासाठी ती शांत राहिली. त्यांची भेटही नेहमी जगाच्या नजरेआड तिच्याच घरी होत असे. ऑफिसमधल्या स्टाफसमोर समजून घेता येईल, पण मित्रांपुढेही तो तिच्याशी अशा थाटात वागायचा, जसं सिनियर एखाद्या ज्युनियरशी बोलतो. लग्नाचा विषय निघाला की तो नवे नवे कारण शोधायचा. नंदिनीने त्याला मनापासून सर्वस्व मानलं.
पण ती त्याच्यासाठी काय होती? रागिणी बरोबर बोलत होती. ऋषिकेशने तिच्या आयुष्यात केवळ खोटी वचने दिली. प्रेम तसंच बनावट आणि हल्ली तर तो अधिकच दूर जाऊ लागला होता. न भेट, न फोन. ती स्वतः त्याला कॉल करत असे, तेव्हा तो कामात व्यस्त आहे म्हणत टाळत असे. पण त्याच्या शहराबाहेर जाण्याची माहिती नंदिनीला त्याच्या सहकाऱ्याकडून समजली. एकट्या एका गोष्टीने नाही, पण सगळ्याच गोष्टींचा रोख एकाच दिशेने जात होता. तो तिला टाळतोय, दूर पळतोय. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी तिलाही हे जाणवत होतंच. एकेकाळी अरुणने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता ऋषिकेशही तीच वाट चोखळतोय. नंदिनी शांत होती, पण तिचा आत्मा अस्वस्थ होता. रागिणी पुन्हा बोलू लागली, तुला वाटू नकोस की मी सगळा दोष तुझ्यावर ढकलते. अजिबात नाही. या नात्यात तुला जितका दोष धरता येईल त्याच्या दुपटीने ऋषिकेश दोषी आहे. जेव्हा तू मुंबईत आलीस तेव्हा तू अत्यंत भावनिक अशा नाजूक मानसिक अवस्थेत होतीस आणि अशाच क्षणी ऋषिकेशने तुझ्या त्या अस्थिरतेचा फायदा घेतला. तू त्याचं बोलणं खरं मानलं आणि त्याच्या आकर्षणाला प्रेम समजून बसलीस. तुला आतून खोलवर धक्का बसला होता. तू मानसिक संघर्षात होतीस. पण ऋषिकेश मात्र अगदी निर्धास्त होता. तो तर आपल्या स्वार्थासाठी सगळं काही खेळत राहिला. एकीकडे माझ्यासोबत आणि साहिलसोबत त्याचं एक आयुष्य सुरू होतं, तर दुसरीकडे जगापासून लपवून तुझ्यासोबत दुसरं आयुष्य जगत होता. तो तुला सतत खोटं सांगत राहिला, तुला वापरत राहिला आणि तू मात्र त्याच्या त्या स्वार्थी वागण्याला प्रेम मानत राहिलीस. रागिणीचं बोलणं ऐकून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलं. डबडबलेल्या नजरेनं तिनं रागिणीकडे पाहिलं आणि हळू आवाजात विचारलं, तू ऋषिकेशशी या सगळ्याबद्दल बोलली होतीस ना? त्यानं काय सांगितलं? रागिणी म्हणाली, जेव्हा मला तुझ्या आणि ऋषिकेशच्या नात्याची कल्पना आली तेव्हा मी सरळ त्याला विचारलं आणि त्यानं अतिशय थंडपणे उत्तर दिलं, ती नंदिनी माझ्या मागेच लागली होती. मी तिच्या बोलण्याला फसून खूप पुढे गेलो, पण आता मी कधीच तिला भेटणार नाही हे मी ठरवून टाकलंय. इतकंच नाही तर त्यानं आईची, देवाची आणि साहिलची शपथ घेऊन मला विश्वास दिला की आता तो तुझ्यापासून कायमचा दूर राहील. त्यानं तर बदलीसाठी अर्जही दिला आहे. हे ऐकताच नंदिनीच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. हा तोच ऋषिकेश होता का, ज्याने तिचा आठवड्या आठवड्याचा पाठलाग केला होता? ज्याने तिच्या मनात प्रेमाची भावना रुजवण्यासाठी एकाहून एक सरस प्रयत्न केले होते? ज्याने आपल्या वैवाहिक आयुष्यातील तणावाचं चित्र तिच्यासमोर इतकं चपखल रंगवलं होतं की तिच्या मनात त्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली होती? जो ऋषिकेश कधीकाळी तिच्यासाठी जगाशी भिडायची भाषा करत होता, तोच आज इतक्या सहजपणे सर्व चुका तिच्या माथी मारून स्वतः मोकळा होत होता. तिनं मान खाली घालून रडवेल्या स्वरात पुटपुटलं, मला खरंच समजत नाही. मी तुम्हाला काय म्हणू? कुठल्या तोंडाने तुमची माफी मागू? सगळं काही स्पष्ट होतं, आरशासारखं. पण तरीही मी स्वतःला फसवत राहिले. मी तुमच्यावर फारच अन्याय केला. रागिणी शांतपणे म्हणाली, पण चुकीचं तर आपल्या दोघींच्या बाबतीतच झालंय, नंदिनी. जर मी फक्त तुलाच दोषी धरलं असतं तर आज इथे बसून तुझ्याशी बोलण्यासही तयार झाले नसते. खरं सांगायचं तर मला तुझ्याबद्दल काहीच तक्रार नाही. ऋषिकेशने आपल्या दोघींनाही फसवलं आहे. आणि राहिला माफीचा प्रश्न, मी इथे तुला माफ करायला किंवा तुझ्याकडून माफी मागायला आलेले नाही. माझा हेतू फक्त तुला सत्तेच्या आरशासमोर उभं करणं आहे. रागिणीचं हे बोलणं नंदिनीच्या काळजात खोलवर भिडलं. तिचं मन पूर्णपणे खचून गेलं. अपराध, गिल्टीचं ओझं तिच्या छाताडावर बसलं. ती स्वतःला दोष देऊ लागली. ती एका विवाहित स्त्रीचं घर उद्ध्वस्त करायला निघाली होती आणि तीच स्त्री मात्र तिच्यावर आरोप न करता उलट सहानुभूतीने बोलत होती. तिचं स्वतःवरही प्रेम उरलं नव्हतं. आता पुन्हा स्वतःला सावरण्याचं बळ तिच्यात नव्हतं. रागिणीला ते जाणवलं. तिनं नंदिनीचा हात हातात घेत मायेनं सांगितलं, नंदिनी, तू अशा प्रकारे तुटू नकोस. त्यावेळी तू ज्या मानसिक अवस्थेत होतीस त्यात ऋषिकेशसारखा नाही तर कुणीही, अगदी वाईट हेतू असलेली व्यक्तीसुद्धा तुझा फायदा घेऊ शकली असती. मी हे नाकारत नाही की तुझ्याकडून काहीच चूक झाली नाही. पण एकदा फसवणूक झाल्यावरही तू पुन्हा डोळे बंद करून त्याच्यावर विश्वास टाकणं ही मोठी चूक होती. पण आता या चुकीवर फक्त पश्चात्ताप करत बसण्यात अर्थ नाही. ऋषिकेशसाठी रडून तुझं आयुष्य नको वाया घालवू. उलट याच चुकीतून धडा घे आणि पुन्हा एकदा नव्याने उभं राहा. आयुष्य संपलेलं नाही, अजून बरंच काही बाकी आहे. माझ्यामध्ये इतकं धाडस नाही. नंदिनी, असं बोलू नकोस. तुला ऋषिकेशसारख्या माणसाची गरजच नाही. तू स्वतःची किंमत इतकी कमी का करत आहेस? तू देखणी आहेस, शिकलेली आहेस, स्मार्ट आहेस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा आधार स्वतः बनवण्याची ताकद तुझ्यात आहे. आजकाल घटस्फोट होणं किंवा दुसरं लग्न गैर नाही. स्वतःला थोडा वेळ दे, विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात नक्की कोणीतरी येईल जो तुला प्रेम देईल, तुमच्या नात्याला नाव देईल आणि तुला बायको म्हणून मानही देईल. रागिणीचं बोलणं ऐकून नंदिनी अनिच्छेने का होईना पण हसली. डोळ्यातले अश्रू पुसत ती म्हणाली, मी खूप काही मनात ठेवून इथे आले होते. खरं तर तुमच्यापासून दूर जायचं ठरवूनच आले होते. पण उलट तुम्हीच मला योग्य मार्ग दाखवला. तुमचं वय माझ्यापेक्षा जास्त आहे. जर हरकत नसेल तर मी तुम्हाला ताई म्हणून हाक मारू का? रागिणीने हसून मान डोलावली. तेव्हा नंदिनीने हात जोडून नम्रतेनं म्हटलं, माफ करा ताई.
माझ्याकडून एक मोठी चूक झाली. मीही तुमच्यासोबत तसंच काही करणार होते, जे काही दिवसांपूर्वी निधीनं माझ्यासोबत केलं होतं. रागिणी पुढे आली. नंदिनीचे जोडलेले हात आपल्या हातात घेत म्हणाली, तुला माफी मागायची गरजच नाहीये नंदिनी. फक्त मी जे बोलले त्यावर शांतपणे विचार कर. मान वर ठेवून जगायला शिक. तुझ्या आयुष्याची नव्याने सुरुवात करायचा प्रयत्न कर. मी वचन देते ताई, आजपासून ऋषिकेश किंवा त्याच्यासारख्या कोणत्याही माणसासाठी माझ्या आयुष्यात काहीच स्थान नसेल. जर परत गेले तर आई-बाबांसोबत राहीन आणि एक नवीन नोकरी शोधीन. आज नंदिनीला पहिल्यांदाच स्वतःला खूप हलकं वाटत होतं. जणू तिच्या हृदयावरचं ओझंच उतरून गेलं होतं. ती जरी सतत स्वतःला समजावत होती की ती योग्य आहे, तरी तिच्या अंतरात्म्याला ठाऊक होतं की ती चुकीच्या वाटेवर होती. पण आज ती स्वतःला गुन्हेगारासारखं लपवणार नव्हती, तर मोकळेपणानं, अभिमानानं जगायचं ठरवत होती. रागिणीच्या शब्दांनी तिच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती. तिनं रागिणीकडे पाहून हळूच पुन्हा एक कप कॉफी मागवली आणि दोघींमधल्या गप्पा पुन्हा रंगू लागल्या. कॉफीचे घोट घेताना नंदिनी रागिणीकडे अनोळखी नजरेने पाहत होती. मनात विचारांची साखळी सुरू होती. जर दोन वर्षांपूर्वी मी असंच धैर्याने उभी राहिले असते, अरुण आणि निधीसमोर भिंतीसारखी ठाम उभी राहिले असते, तर कदाचित माझं आयुष्य वेगळं असतं. आज डोळ्यात पश्चाताप नव्हे, तर स्वाभिमान आणि आत्मविश्वास असता. शक्य आहे का मी माझं लग्न वाचवू शकले असते? हे तर काळच ठरवेल. पण निदान मनात इतकं समाधान तरी असतं की मी माझं नातं वाचवण्यासाठी शेवटपर्यंत लढा दिला. आज मी एक मोठी चूक टाळली. रागिणीसारख्या समंजस माणसापुढे लाजिरवाणी ठरण्यापासून स्वतःला वाचवलं असतं. कदाचित माझं मनही तिच्यासारखंच मोठं असतं, तर गोष्टी वेगळ्या घडल्या असत्या. रागिणीसोबत घेतलेल्या त्या एक कप कॉफीने तिच्या आयुष्याकडे, नात्याकडे बघण्याची दृष्टीच बदलून टाकली होती. बरं, आता मी निघते. साहिलला आईकडे सोडून आले. त्यानं त्रास दिला असेल, असं म्हणत रागिणी उठून उभी राहिली. ती निघण्यासाठी वळणार इतक्यात नंदिनीने तिला थांबवलं. रागिणी ताई. रागिणीने वळून पाहिलं. नंदिनीने तोच प्रश्न विचारला जो तिच्या मनात खोलवर घर करून बसला होता. तुम्ही ऋषिकेशला इतकं सहज माफ कसं केलंत? रागिणी शांतपणे म्हणाली, साहिलसाठी. पण तुम्ही असं तरी कुठेही स्पष्टपणे म्हटलं नव्हतं की तुम्ही त्याला माफ केलंत. तुम्ही मला माफ केलंत, पण ऋषिकेशला का नाही? तुझं प्रकरण वेगळं आहे नंदिनी. तू दोषी आहेस हे खरंय, पण तू पीडितसुद्धा आहेस. तुला फसवलं गेलं म्हणून मी तुला माफ केलं. तू माझी कोणीच नव्हतीस. पण ऋषिकेश, तो तर माझा स्वतःचा होता. त्यानं मुद्दाम फसवलं. जर मी त्याला रंगेहात पकडलं नसतं तर तो आजही लपूनछपून तुला भेटत राहिला असता. पण आता तर तो ट्रान्सफर घेतोय ना? माझ्यावर विश्वास ठेवा, आम्ही दोघं पुन्हा कधीच भेटणार नाही.
तरीही तुम्ही त्याला माफ करणार नाही का? नंदिनीने डबडबलेल्या डोळ्यांनी विचारलं. रागिणी म्हणाली, तुला खरंच वाटतं का की तू ऋषिकेशची पहिली आणि शेवटची चूक आहेस? तुझ्या आधीही त्यानं अशा कितीतरी चुका केल्या आहेत. आणि नंतर पश्चात्तापाचं नाटक केलं आहे. तो माफी मागतोय कारण यावेळी तो पकडला गेला. ट्रान्सफरचं नाटक करतोय कारण तो घाबरला आहे. खरंच सुधारायचं असतं तर तो पहिल्यांदाच सुधारला असता. ऋषिकेशसारखी माणसं केवळ मुखवटे बदलतात, वृत्ती नाही. आज मी त्याला माफ केलं तर उद्या तो पुन्हा हेच सगळं करेल आणि पुन्हा एकदा पकडला गेला की माफी मागेल. ही एक साखळी आहे जी कधीच थांबणार नाही. माझा स्वाभिमान मला ऋषिकेशला माफ करण्याची परवानगी देत नाही. नंदिनीने आत्तापर्यंत रागिणीच्या डोळ्यात केवळ आत्मविश्वास आणि धैर्य पाहिलं होतं. पण एवढा खोल वेदनेचा सागर तिच्या अंतरात्म्यात दडलेला असेल याची तिला कल्पनाही नव्हती. रागिणीच्या त्या खोल जखमा मनात साठवून नंदिनी हळूच म्हणाली, पण ताई, ट्रान्सफरनंतर तुम्ही साहिलला एकटं कसं सांभाळणार? ऋषिकेश लहान मूल नाही की जो दुसऱ्या शहरात एकटा राहू शकणार नाही. तो इथं होता तरी त्याला बायको आणि मुलाची कधी गरज वाटली का? जिथे जाईल तिथं अजून एक नंदिनी, अजून एक निधी शोधेल. माझ्या आणि साहिलच्या आयुष्यात ऋषिकेश नावाच्या माणसाची गरज नाही. मी आजवर साहिलला एकटीच वाढवलं आहे आणि पुढेही वाढवीन. मी शिकलेली आहे. मला चांगलं आयुष्य देता येतं. त्याचं भवितव्य घडवता येतं. आतापर्यंत मी ऋषिकेशला आणि आमच्या नात्याला कोणतीही अपेक्षा न ठेवता सगळं काही दिलं. पण आता आता माझ्याकडे त्याच्यासाठी काही उरलेलं नाही. अगदी माफी करायलाही नाही. असं म्हणत रागिणी वेगाने उठली आणि कॅफेमधून निघून गेली. मागे राहिली फक्त नंदिनी. ती आता कधी त्या बंद दरवाजाकडे तर कधी टेबलावर पडलेल्या कॉफीच्या कपाकडे पाहत होती. रागिणीची ती धिटाई पाहून नंदिनीनेही मनाशी ठरवलं, आजपासून ती स्वतःच्या स्वाभिमानाची राखरांगोळी होऊ देणार नाही. आता ती आपल्या आयुष्यातली प्रत्येक लढाई स्वतः एकटी लढेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.